नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागानं डिजिटल सातबारा आट आणि फेरफार उतार्यांना कायदेशीर मान्यता दिली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबतची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मार्गदर्शनाखाली हा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळं सातबारा उतारा, आट उतारा आणि फेरफार यासाठी तलाठी किंवा ग्रामसेवक यांच्याकडे शेतकऱ्यांना जावं लागणार नाही. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाच्या वेबसाईटवरून डिजिटल सातबारा डाऊनलोड करता येईल, जो सर्व सरकारी, निमसरकारी आणि बँकिंग आणि न्यायालयीन कामासाठी पूर्णपणे वैध असेल. डिजिटल सातबारा आट आणि फेरफार उतारे कायदेशीरदृष्ट्या वैध ठरवण्याचा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. या निर्णयामुळे डिजिटल सातबाराला अधिकृत मान्यता मिळेल. यासाठी फक्त पंधरा रुपयामध्ये शुल्क भरावं लागेल. डिजिटल सातबाऱ्यामुळं तलाट्याची सही स्टॅम्प असलेला सातबारा आता काढायची गरज नाही. डिजिटल स्वाक्षरी, क्यू आर कोड आणि सोळा अंकी पडताळणी क्रमांक असलेले सातबारा आट व फेरफार उतारे आता सर्व सरकारी, निमसरकारी, बँकिंग व न्यायालयीन कामांसाठी पूर्णपणे वैध मानले जाणार आहेत. हा निर्णय शेतकरी, जमीनधारक आणि सामान्य नागरिकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. आपण डिजिटल सातबारा कसा डाऊनलोड करायचा हे स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये W W W dot digital satbara dot Mahabhumi dot G O V dot in he website आपल्याला ओपन करायची आहे. या वेबसाईटची लिंक ही मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून सुद्धा तुम्ही ही वेबसाईट डायरेक्ट ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये आपल्याला सर्वात पहिली लिंक दिसत आहे डिजिटल सातबारा, यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला या ठिकाणी दिसेल. यामध्ये आपल्याला O T P based log in या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर सेंड ओ टी पी या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. सेंड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी या ठिकाणी आपल्याला एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे व त्यानंतर गाव निवडायचे आहे. अंकित सातबारा किंवा अक्षरी सातबारा यापैकी आपल्याला पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर सर्वे नंबर किंवा गट क्रमांक शोधा या ऑप्शनमध्ये आपल्याला सर्वे नंबर किंवा गट नंबर शोधायचा आहे. त्यानंतर खाली सर्वे नंबर किंवा गट नंबर निवडा यामध्ये आपल्याला आपला सर्वे नंबर किंवा गट नंबर निवडायचा आहे. त्यानंतर खाली पीक पाहणीचा डाटा आवश्यक असल्यास त्याबाबतचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. आणि सर्वात शेवटी एका उतार्यासाठी आवश्यक असणारी पंधरा रुपयांच्या रकमेनं ऑनलाईन पेमेंटद्वारे रिचार्ज करा. रिचार्ज केल्यानंतर ऑनलाईन सातबारा डाउनलोड करण्याचा पर्याय उपलब्ध होईल. हा सातबारा पी डी एफ स्वरूपात असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमच्या जमिनीचा सातबारा आट व फेरफार उतारा डिजिटल स्वरूपात ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करू शकता. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर खाली दिलेल्या लाल कलरच्या सबस्क्राईब या बटनवर क्लिक करून आपल्या कृषी योजना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.